नमस्कार मित्र हो, 89 मराठी या यूट्यूब चॅनलवर मी आपला संजय घोडके सर्व शेतकरी बांधवास स्वागत करतो. मित्र हो, आज सोलापूर बाजार समितीमध्ये 70 गाड्यांची आवक आहे. कुठल्याही सीझनला ज्या वेळेला लागणीला ज्या वेळेला बियाणाची गरज असते, उदाहरणार्थ लसूण लावायचा असेल तर बरोबर लसूण लावायच्या टायमाला त्या लसणाचा दर नेहमीपेक्षा दुप्पट होतो, म्हणजे वाढलेला असतो. तसं कांद्याच्या बाबतीत देखील जशा जशा कांद्याच्या लागणी जवळ येतील तसं तसं कांद्याचा रेट हा वाढणार आहे. आज सोलापूर बाजार समितीमध्ये एक नंबर कांद्याचा रेट हा 1400 रुपयापासून ते 2000 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. तर 2 नंबर कांद्याचा रेट हा 1100 रुपयापासून ते 1400 रुपयेपर्यंत असा दिसून आलेला आहे. तर 3 नंबर गोल्टा गोल्टी ही 100 रुपयापासून ते 1000 रुपयापर्यंत विकलेली गेलेली आहे. तर शेतकरी मित्र हो, आपणही घाई न करता टप्प्याटप्प्यानं खरं तर माल हा मार्केटला आणला पाहिजे. ज्यांना माल साठवणे शक्य आहे त्यांनी नक्कीच साठवला पाहिजे, कारण आगामी 15 दिवसानंतर कांद्याच्या दरामध्येही नक्कीच भाववाढ होणार आहे. हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. नमस्कार.